नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या बी the best या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजपासून परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी याची आपण नवीन सिरीज सुरू करणार आहोत आणि यातील आपला पहिला लेसन आहे आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच छान शैक्षणिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण काय शिकणार आहोत? पृथ्वी म्हणजे काय, सौरमाला म्हणजे काय असते, आपल्या सौरमालेतील ग्रहांची माहिती, सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांचं नातं आणि बऱ्याच मजेशीर गोष्टी आपण शिकणार आहोत बरं का. चला तर मग सुरुवात करूया या ज्ञानाच्या अद्भुत प्रवासाला, आपली पृथ्वी आणि आपली सौरमाला. चला शोधूया अंतराळाचे रहस्य. तर मित्रांनो, आपला पहिला लेसन आहे आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. आता इथे आपल्याला पिक्चर कशाचं दिसत आहे? हे आकाशाचं पिक्चर दिसत आहे. तुम्ही कधी रात्रीच्या वेळेला गच्चीवर झोपलात आणि आकाशाचं निरीक्षण केलं तर काय दिसतं तुम्हाला आकाशात? तुम्ही बघितलं का कधी चांदणे आहेत? लहानपणी आपल्याला, तुम्हाला आठवते का लहानपणीची गंमत? आपण ना तारे मोजायचा प्रयत्न केला, एक तारा, दोन तारे, पण आपण मोजू शकलो का? नाही, ते कारण की खूप असंख्य असतात, आपण तारे मोजूच शकत नाही. मग त्या ताऱ्यांचं निरीक्षण करता करता आपल्या लक्षात येते, अरे हा तारा तो चमकतो आहे, अरे याला हा तर लुकलुकत नाही आहे, हा चमकत नाही आहे, हे आपल्या लक्षात येते. म्हणजे याच्यावरून काय आहे की काही तारे हे चमकतात, त्यांना स्वतःचा प्रकाश असतो, तर काही लुकलुकत नाही, काही चमकत नाही. आता हे चंद्र झाले, सूर्य झाला, तारे झाले, हे जे आकाशात आपल्याला दिसतात त्यांना काय म्हणतात? खगोलीय वस्तू असं म्हटलं जातं. त्यांना काय म्हटलं जातं? खगोलीय वस्तू असं म्हणतात. आता आपल्या पृथ्वीच्या जवळ चंद्र, चंद्र तर हा आपल्या पृथ्वीचा उपग्रहच आहे, पण याशिवाय सूर्य हा आपल्या पृथ्वीच्या जवळ आहे, त्यामुळे त्याचा आकार आपल्याला दिसू शकतो, आपण सहज तो बघू शकतो. पण आकाशामध्ये या खगोलीय वस्तू इतक्या काही दूर अंतरावर असतात की त्या आपल्याला डोळ्यांना सुद्धा दिसू शकत नाही, म्हणून त्यांचा आकार आपल्याला लक्षात येत नाही. पण हे सगळ्या गोष्टी असतात त्यांना आपण काय म्हणतो? खगोलीय वस्तू म्हणतो. आणि ह्या आकाशाचं निरीक्षण करताना खूप मजा येते की नाही? केला आहे की नाही तुम्ही हा अनुभव कधी? तर मित्रांनो, आपण इथे शिकणार आहोत आता ग्रह, तारे म्हणजे काय, ग्रह म्हणजे काय आणि सूर्यमाला काय असते. तर आता एक छोटासा फरक इथे लक्षात घेऊ. इथे तुम्हाला पिक्चरमध्ये काय दिसत आहे? तारे. आता तारे म्हणजे काय? ज्या चांदण्या चमकतात, लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात आणि ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना काय म्हटलं जातं? ग्रह म्हटलं जाते.
चांदण्या म्हणजे तारे यांना स्वतःचा प्रकाश असतो. तारे यांना स्वतःचा प्रकाश असतो म्हणून ते लुकलुकतात. पण ग्रह यांना स्वतःचा प्रकाश नसतो आणि त्यांना कुठून प्रकाश मिळतो मग? त्यांना ताऱ्यापासून प्रकाश मिळतो. आणि हे तारे काय करतात, हे ग्रह काय करतात, ताऱ्याभोवती फिरतात. तर अशीच ही आपली सूर्यमाला. आता ही सूर्यमाला आहे, या सूर्यमालेमध्ये हा सूर्य झाला, तर सूर्य काय झाला, हा एक तारा झाला, कारण त्याला स्वतःचा प्रकाश आहे. आणि आपली अर्थ, आपली पृथ्वी ही काय झाली, एक ग्रह झाला. आता ग्रह आपण इथेच म्हटलेलं आहे की ग्रह हे ताऱ्याभोवती फिरतात, म्हणून आपली पृथ्वी आणि असेच इतर सुद्धा जे सात ग्रह आहेत ते सूर्याभोवती प्रदक्षिणा मारतात. आणि असे किती ग्रह आहेत टोटल? सात ग्रह. आणि त्यांची नावं कोणती? बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. हे आपल्या सूर्यमालेतील सात ग्रहांची नावं आहेत. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की सूर्य हा तारा आहे आणि त्याच्या भोवती हे ग्रह फिरत असतात. म्हणजे ते फिरताना ना ते एकाच ठराविक रूटनी फिरत असतात. त्यांचा मार्ग हा फिक्स असतो, त्यांचा फिरण्याचा रस्ता हा फिक्स असतो. त्या फिरण्याच्या रस्त्याला, त्यांच्या रूटला काय म्हटलं जातं? कक्षा असं म्हटलं जातं. त्यांच्या ग्रहाची कक्षा असं म्हणतात. म्हणजे या फिरण्याचा जो रस्ता आहे, तो मार्ग आहे, त्या रस्त्याला, त्या मार्गाला, त्या रूटला काय म्हटलं जातं? कक्षा म्हणतात. आता सूर्य जसा सूर्याभोवती जसे हे सात ग्रह फिरतात, आता ते त्यांच्यासोबत आणखीनही इतर वस्तू फिरतात, तर त्या सगळ्या गोष्टींचा समावेश हा सूर्यमालेमध्ये होत असतो. आणि ह्या ज्या वस्तू फिरतात त्यांना खगोलीय वस्तूसुद्धा असं म्हटलं जातं. म्हणजे ग्रहांव्यतिरिक्त इतर ज्या वस्तू आपल्याला फिरताना दिसतात सूर्याभोवती, त्या वस्तूंना काय म्हणतात? खगोलीय वस्तू असं म्हटलं जातं. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की खगोलीय वस्तू म्हणजे नेमकं काय असतात? तर खगोलीय वस्तूंमध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो, जसं उपग्रह झाले, बटुग्रह झाले, म्हणजेच ड्रॉफ प्लॅनेट झाले, ॲस्ट्रॉइड झाले, या सगळ्या गोष्टींचा खगोलीय वस्तूमध्ये समावेश होतो. तर पहिलं आपण बघूया उपग्रह. आता उपग्रह म्हणजे काय? आपल्याला चंद्र माहिती आहे, आपण चंद्र बघतो, रात्रीला आपल्याला चंद्र दिसतो. तर आता हा चंद्र काय करतो? चंद्र हा आपल्या पृथ्वीच्या भोवती फिरतो, म्हणजे स्वतः पण फिरतो, तो स्वतः पण आपला गोल गोल फिरतो आणि स्वतः बरोबर फिरता फिरता तो पृथ्वीची सुद्धा प्रदक्षिणा मारतो, त्याचं सुद्धा चक्कर मारत असतो आणि तो पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह असं म्हटलं जातं.
आता सूर्यमालेमध्ये जे ग्रह आहेत त्याच्यापैकी बऱ्याच ग्रहांना उप त्यांचे स्वतःचे असे उपग्रह आहेत आणि ते काय करतात, हे ग्रह उपग्रह स्वतःभोवती तर फिरतातच, पण त्यांच्या ग्रहाभोवतीसुद्धा फिरतात. म्हणजे ग्रहांना जो चक्कर मारतो त्याला उपग्रह असं म्हटलं जातं. आणि या गोष्टींचा समावेश कशामध्ये होतो, खगोलीय वस्तूमध्ये होत असतो. आता आपण नेक्स्ट बघणार आहोत बटुग्रह, म्हणजेच त्याला आपण ड्वार्फ प्लॅनेट असं म्हणणार. आता ड्वार्फ प्लॅनेट म्हणजेच बटुग्रह म्हणजे काय? आता सूर्याभोवती आपण बघितलं की जे ग्रह आहेत ते फिरतात आणि त्यांच्या फिरताना सुद्धा आणखीन काही भरपूरशा अशा वस्तू असतात त्या फिरत असतात, त्यांना आपण खगोलीय वस्तू म्हणतो, हे आपण बघितलं आहे की नाही? तर आता याच खगोलीय वस्तूंना काय म्हटलं जातं, बटुग्रह असं म्हटलं जातेच, म्हणजेच ड्वार्फ प्लॅनेट म्हटलं जातं. आता या ड्वार्फ प्लॅनेटमध्ये प्लुटो हा आपल्या ओळखीचा आहे आणि हा प्लुटो याच्यासारखे आणखीन जे ड्वार्फ प्लॅनेट आहेत, आणखीन बटुग्रह आहेत, हे सुद्धा सूर्याभोवती फिरत राहतात आणि त्यांची स्वतःची फिरण्याची अशी एक मार्ग आहे, त्यांचा एक रूट आहे, त्यांची कक्षा आहे. आणि नंतर आपण खगोलीय वस्तूमध्ये तिसरं पाहणार आहोत लघुग्रह. आता लघुग्रह म्हणजे काय? मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान असे असे लहान खूप साऱ्या अशा खगोलीय वस्तूंचा पट्टा असल्यासारखा दिसतो, एक अशी लेअरच असलेली अस आपल्याला दिसून येते. या सगळ्या लेयर्सना आपण लघुग्रह म्हणतो, म्हणजेच ॲस्ट्रॉइड्स असं आपण म्हणतो इंग्रजीमध्ये. आता हे लग लघुग्रह हे सुद्धा फिरत असतात, म्हणजे जसे ग्रह फिरतात सूर्याभोवती तसे हे लघुग्रह सुद्धा सूर्याभोवती फिरतात. आणि त्यांना लाईट कुठून मिळतो? त्यांना जसा ग्रहांना लाईट प्रकाश हा सूर्यापासून मिळतो तसाच लघुग्रहांना सुद्धा प्रकाश हा सूर्यापासूनच मिळतो. आणि यांची पण स्वतःची अशी एक फिरण्याची कक्षा आहे. ते लहान आता हे ॲस्ट्रॉइड्स सॉरी लघुग्रह आहेत म्हणजेच ॲस्ट्रॉइड्स आहेत, हे कधी आकाराने लहान आहेत तर कधी मोठे सुद्धा असू शकतात. आपण आता आपल्या च चंद्र बघितला तर चंद्र हा काय आहे, पृथ्वीचा उपग्रह आहे. आणि हा उपग्रह काय आहे, हा आपल्याला आकाराने मोठा दिसतो. आपण बघितलं की सूर्याला बघितलं आणि चंद्राला बघितलं तर आपल्याला मोठा कोणता दिसतं, चंद्र हा आपल्याला नेहमीच मोठा भासतो. का? कारण की तो आकाराने लहान असला तरी आपल्या पृथ्वीच्या जवळ आहे, म्हणून आपल्याला तो नेहमी मोठा दिसत असतो. पण सूर्य हा आपल्या पृथ्वीपासून लांब आहे चंद्राच्या तुलनेमध्ये, म्हणून चंद्रापेक्षा सूर्य हा नेहमी लहान दिसत असतो आपल्याला.
आता आपण एक नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत, गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे काय. आता गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? आता प्रत्येक ज्या खगोलीय वस्तू असतात त्या एकमेकांना त्यांच्याजवळ स्वतःकडे ओढण्याची एक ग्रॅव्हिटेशनल फोर्स असते, त्यांना स्वतःकडे खेचण्याची एक शक्ती असते, एक पॉवर असते आणि त्या पॉवरलाच आपण म्हणतो गुरुत्वाकर्षण. इंग्लिश इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशन फोर्स. आता ही ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसं काम करतं? सूर्याचं स्वतःची ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि प्रत्येक ग्रहाची प्रत्येक ग्रहाची स्वतःची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. आता होतं काय नेमकं, सूर्य काय करतो, या ग्रहांना आपल्याकडे, त्याची पॉवर जास्त आहे म्हणून तो या ग्रहांना आपल्याकडे खेचत असतो, पण त्या ग्रहांची सुद्धा त्यांची पॉवर आहे ना. मग हे ग्रह काय करतात, ते आपल्याला सूर्यापासून दूर ढकलत असतात. म्हणजे या दोन्हींची पॉवर एकमेकांच्या अपोजिट काम करते आणि त्यामुळेच ते एका फिक्स रूटमध्ये फिरत राहतात. आणि हे फिक्स फिरण्याचा त्यांना जी ऑर्बिट आहे, त्यांची कक्ष आहे, त्याच्यामध्ये ते परिभ्रमण करत राहतात. आता ग्रहांची जशी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे तशीच उपग्रहांची सुद्धा आहे. आपला पृथ्वीचा नाही का चंद्र हा उपग्रह आहे, तो सुद्धा पृथ्वीभोवती फिरतो, पण फिरताना सुद्धा त्याचा रूट हा फिक्सच आहे. का फिक्स आहे? कारण की त्याची सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्याचा सुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, म्हणून तो सुद्धा एका फिक्स रूटमध्ये फिरत फिरत असताना आपण बघतो. आता पृथ्वीवर सुद्धा पृथ्वीचा सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्यामुळे कुठली वस्तू आपण वर फेकली तर ती खाली का पडते? त्याचं कारण लक्षात आलं का तुम्हाला? त्याचं कारण आहे गुरुत्वाकर्षण. आपण बघितलं नाही का, बॉलवरती फेकला की तो खालीच येतो. काही वस्तू वरतून वरी वरून खाली टाकली तर ती कुठे पडणार? खालीच पडणार. आणि या सगळ्या मागचं कारण आहे गुरुत्वाकर्षण. आता आपण एक नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत आणि त्याला म्हणतात अंतराळ असं म्हणतात. आता आकाशामध्ये ग्रह झाले, तारे आहे, यांच्या म्हणजे यांच्यामध्ये काहीतरी अशी स्पेस असते, काहीतरी रिकामी जागा असते आणि यालाच आपण काय म्हणतो, अंतराळ असं म्हणतो. आता मान माणूस झालं, माणूस म्हणजेच मानव झालं. मानव जातीला काय झालं की या खगोलीय वस्तूंमध्ये काय आहे, तिथे कोणत्या खगोलीय वस्तू आहेत, आणखीन काय नवीन आपल्याला मिळते, या सगळ्या गोष्टींचं नेहमीच कुतूहल वाटते. म्हणून त्यांनी काय केलं की इथला अभ्यास करण्यासाठी, आकाशात पाठवण्यासाठी त्यांनी म्हणजे काहीतरी त्यांना असे वस्तू हवी होती की त्या आपल्या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या अपोजिट काम करणार, आणि त्यासाठी त्यांनी एक तंत्रज्ञान शोधून काढलं आणि त्या तंत्रज्ञानाला काय म्हणतात, अवकाश प्रक्षेपण तंत्र असं म्हणतं. आणि म्हणजेच हे तंत्र काय करतं की पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या अपोजिट जाऊन काम करतं. त्या तंत्राला अवकाश प्रक्षेपण तंत्र असं म्हटलं जाते. आणि हे कशासाठी सोड पाठवण्यात आलं. आपल्या पृथ्वीचा अभ्यास करण्यासाठी, आणखीन खगोलीय वस्तू कुठल्या आहेत, नवीन गोष्टींचा शोध लावण्यासाठी, या सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी या खगोलीय प्रक्षेपण तंत्राचा उपयोग आज मानव करताना आपल्याला दिसून येत आहे. आता आपण बघणार आहोत की खगोलीय वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी काही ऑर्गनायझेशन आहेत. तशा आपल्या भारतामध्ये सुद्धा एक ऑर्गनायझेशन आहे आणि त्याला इस्रो असं म्हणतात, भारतीय अवकाश संशोधन संस्था, ISRO, Indian Space Research Organisation. आता ही ऑर्गनायझेशन काय करते, ही वेगवेगळ्या मोहीम राबवते आणि मोहीम वेगवेगळ्या रो मोहिमेद्वारे वेगवेगळे जे प्रोग्राम्स आहेत ते अरेंज करते आणि सॅटेलाइट्स पाठवून त्यांचा अभ्यास त्या सॅटेलाइट्सद्वारे अभ्यास करून माहिती मिळवल्या जाते. आता यांनी काय केलं की दोन मोहीम राबवलेल्या आहेत, त्या खूप फेमस आहेत. एक चंद्रयान एक आणि हे कुठे पाठवण्यात आलं, चंद्रावर पाठवण्यात आलं बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी. हे कशासाठी, तर चंद्रावर ज्या खगोलीय वस्तू आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी हे एक सॅटेलाइट पाठवलं. नंतर दुसरा आहे मंगलयान आणि हा सुद्धा एक इम्पॉर्टंट उपक्रम आहे बरं का. आता हा उपक्रम मॉम म्हणजे मार्स ऑर्बिट मिशन या नावाने प्रसिद्ध आहे आणि तो कधी सुरू केला करण्यात आला, पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला. म्हणजे दो पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा या दिवशी हा स ग्रह म्हणजे हा सॅटेलाईट मंगळ ग्रहाच्या दिशेने सोडण्यात आला आणि तो केव्हा तिथे पोहोचला, चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी तो तिथे जाऊन पोहोचला मंगळ ग्रहावर. आणि हे दोन्हीही म्हणजे हा जो आहे मार्स मंगलयान हा जो प्रयत्न केला गेला आहे, ही जी मोहीम राबवण्यात आली ही इस्रोनेचं पहिलंच यश आहे. म्हणजे पहिल्यांदा पहिल्याच प्रयत्नात त्यांना म्हणजे त्यांना यश मिळालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ही दोन्ही याने कशासाठी, मानवरहित आहेत. मानवरहित म्हणजे काय, रोबोटिक्स आहे, त्याच्यामध्ये रोबोट्स आहेत, रोबोटद्वारे त्यांनी माहिती कलेक्ट केली जाते. आणि ही माहिती कशासाठी आहे, तर चंद्र आणि मंगळ ग्रहाचा जो सखोल अभ्यास आहे, डिटेल स्टडी करण्यासाठी हे मंगलयान चंद्रयान हे सोडण्यात आलं होतं. आणि हे कोणत्या ऑर्गनायझेशननी अरेंज केलं होतं, ISRO, Indian Space Research Organisation या संस्थेने ही मोहीम राबवलेली होती. आता हे काम कसं करतं, तर आपण दिवाळीमध्ये फटाके नाही का उडवत, तर दिवाळीमध्ये आपण रॉकेट हा प्रकार तुम्ही बघितला असेल. तर रॉकेट आपण असा उभा करतो आणि त्याला वातीला आग लावतो आणि ती तो रॉकेट आपल्या अपोजिट दिशेने वरती जातो. तर त्याच्यामध्ये तो कसा जातो, कारण की त्याच्यामध्ये जी बारूद असते त्या बारूदमुळे तो अपोजिट डायरेक्शनने काम करत असतो आणि म्हणून तो वर जाऊन फुटतो. तर त्याच प्रमाणात म्हणजे अवकाश प्रक्षेपण यान हे सोडलं जातं. आता याच्यामध्ये सुद्धा काय काय प्रचंड प्रमाणात इंधन जाळलं जातं, फ्युएल जाळलं जातं आणि हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळामध्ये असेच सोडले जातात. आणि ते कोणत्या कन्सेप्टवर, या रॉकेटच्या कन्सेप्टवर वरूनच आपण म्हणजे तुम्हाला कल्पना येईल. मग याच्यामध्ये जे फ्युएल आहे ते जाळते आणि ते जळल्यानंतर ते अपोजिट म्हणजे पृथ्वीच्या वरती अपो पृथ्वीच्या अपोजिट दिशेने वर जाते. आता हे अंतराळामध्ये गेले तर गेल्यानंतर काय होते की काही काही जे यानं असतात ते तिथेच नेहमी म्हणजे स्टडी करण्यासाठी तिथेच त्या ऑर्बिटमध्ये फिरत राहतात. तर काही असे प्रक्षेपण तंत्रज्ञान असतात, काही प्रक्षेपण यानं असतात की ते तिथे जाऊन स्टडी केल्यानंतर ते पुन्हा परतसुद्धा येतात. आणि असे काही उपग्रह किंवा काही अशी यानं असतात की ते काही दुसऱ्या ग्रहांवर, उपग्रहांवर उतरवली जातात, तिथले स्ट फोटोज काढले जातात, तिथून स्टडी केली जाते. तर हे सगळे मोहिमे वेगवेगळे देश करत असतात. तर आपल्या देशाचा सुद्धा याच्यामध्ये मोठा आणि मोलाचा हातभार आहे. तर आता त्याच्यामध्ये काही वैज्ञानिकसुद्धा, सायंटिस्ट हे सुद्धा अवकाशमध्ये जातात आणि त्यांना ते जे अवकाशयानातून म्हणजे जे स्पेसमधून जे जातात त्यालाच काय म्हणतात, अंतराळवीर म्हणजेच ॲस्ट्रॉनॉट असं म्हटलं जातं त्यांना. आता या ॲस्ट्रॉनॉट्समध्ये भारतीयांचा कोणता कोण कोण आहे, तर एक भारतीय अंतराळवीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते कोण आहेत, राकेश शर्मा. आता हे राकेश शर्मा आहेत, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते अवकाशात जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर होते, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जाणारे. आणि ते इस्रो आणि सोव्हिएत इंटरकॉम सोबत यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी अवकाशात स्थानकात त्यांनी आठ दिवस वास्तव्य केलं होतं. तिथे जाऊन त्यांनी आठ दिवस थांबले होते. आणि जेव्हा ते अवकाशयानातून पुन्हा म्हणजे त्यांनी तिथून भारताकडे पाहताना जेव्हा त्यांना आपला भारत हा देश दिसला तेव्हा त्यांनी कोणता संदेश दिला होता, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हा मेसेज त्यांनी तिथून पाठवला होता. आता हे तर झाले ॲस्ट्रॉनॉट, अंतराळवीर. आता आपण काही उपग्रह आहेत, कृत्रिम उपग्रह आहेत. आता हे का पाठवले जातात? आपण म्हटलं आहे की हे उपग्रह पाठवले जातात, पण हे कशासाठी? तर शेती, नंतर हे पर्यावरणाचं म्हणजे मान्सून कधी येत आहे, हवामानाचा अंदाज घेण्यासाठी, नकाशे तयार करण्यासाठी, पृथ्वीवर कुठे पाणी किती आहे, खनिज संपत्ती किती आहे, त्याचा शोध लागला का, त्याचं जर आपल्याला एका ठिकाणाहून मेसेज दुसऱ्या ठिकाणी पाठवायचा असेल तर या सगळ्या गोष्टींसाठी कृत्रिम उपग्रहांची मदत होत असते. आणि पृथ्वीभोवती एक परिभ्रमण कक्षेत ते स्थापित केले जातात. आता हे उपग्रह कुठे आहेत? तर पृथ्वीभोवती, पृथ्वीच्या वरती. आता त्यांचीसुद्धा एक ऑर्बिट फिक्स केली जाते आणि त्या ऑर्बिटमध्ये, त्या कक्षेमध्येच ते फिरत राहतात. आणि हा उपग्रह हे कृत्रिम उपग्रह आहेत. चंद्र हा आपला नैसर्गिक उपग्रह आहे, पण हे जे उप कृत्रिम उपग्रह आहेत हे अनेक वर्षापर्यंत पृथ्वीभोवती फिरता फिरत ठेवता येतात. म्हणजे ते आपल्याला जेव्हा वाटले ते आपण तिथून काढून घेऊ शकतो, नवीन तिथे पाठवू शकतो. तर हे सगळे कशासाठी? तर आपला विकास करण्यासाठी, आपल्या देशाची प्रगती करण्यासाठी असे कृत्रिम उपग्रह हे प्र पाठवले जातात. आणि नंतर आहे आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे आता, आपली ही जी पृथ्वी आहे तर या पृथ्वीचं आपल्याला बघितलेलं आहे की ही सजीवसृष्टी आहे आणि पृथ्वी आपला हा एक ग्रह आहे. पण अशा पृथ्वीसारखा असा अन अजून कोणताही अनमोल ग्रह अजूनपर्यंत आपल्याला सापडला नाही. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या पृथ्वीचं नुकसान आपल्यामुळे व्हायला नको, या सजीव सृष्टीचं म्हणजे नुकसान आपल्यामुळे व्हायला नको, या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, आपण या लेसनमध्ये काय शिकलो? आपण या लेसनमध्ये शिकलो की ग्रह काय असतात, तारे काय असतात, लघुग्रह, उपग्रह, then astronaut यांचा वा उपयोग कसा होतो आणि आपल्या देशाची प्रगती कशी होऊ शकते, या सगळ्यांमुळे आपण हे इथे शिकलेलो आहोत. तर इथे आपला लेसन संपलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला लेसन आवडला असेल. Thank you.